आणि आम्ही शेठ असतील म्हणजे त्यांनी आमच्याकडे काहीतरी बघून हे वादळ सांभाळायला दिला, त्यांचा उपकार कधी आयुष्यात नाही विसरणार आम्ही.
बर. अ, वाद तुमच्याकडे धावून येण्यामागचं कारण काय आहे बरं नक्की?
बैल असा म्हणजे त्यांच्या डोक्याला आला, म्हणजे असं आमचं बोलणं चालायचं दादांचं माझं, आम्ही दादांचं माझं, अशी मैत्री झाली आमची.
बर.
आमचा घुंगऱ्या म्हणून एक जोडीदार आहे तोंडोलीचा, तिने ओळख केली ती म्हणजे पायरा झालता सरपंच बरोबर महाकालचा, आणि महाकालनं दात लावला, त्यामुळे आम्ही बैल नाही पळवला.
बर. बर. बर.
मग तिथून आमची ओळख झाली. ओळख झाल्यानंतर घुंगरूने म्हणजे आमचा जो तोंडोलीचा जोडीदार आहे त्यांनी आम्ही शेटला सांगितलं बाबांनो, आणि सुनील भाऊंची काहीतरी परीक्षा होती पी एस आयची, हा बैल औरंगाबादला होता.
हं. बर. हं.
मग आम्ही शेठचा फोन आला, दादा म्हणले की अख्तर असा बैल सांभाळावा लागतोय, काय करायचं?
हं.
काय नाही अडचण दादा, उद्या आणायला जातो बैल म्हणते.
म्हणजे एका शब्दावर बैल आणला जाऊ.
एका शब्दावर बैल आणला.
हां. काय सांगचाल आजचं सगळं श्रेय कोणाला देताल? आज ज्यांच्याबरोबर पाहिला रुद्राबद्दल काय सांगताल, शेठबद्दल काय सांगताल?
वैभव शेटची माझी ओळख नव्हती, म्हणजे अशी असं बोलणं चालणंच होतं, पण आज आम्ही बोलत बसलेलो.
बर. हं.
शेटना एकच दिलं तर सांगितलेलं की शेट आज टेन्शन घेऊ नका, आज आपण एक नंबर करायचा.
बरं, एवढा विश्वास आणला.
एवढा विश्वास म्हणजे आपल्याला माहीत होतं ज्यांनी नियोजन आखलंय ते नियोजनाचे बादशाह आहेत तिथं वर दोन, आम्ही शेट आणि प्रज्वल.
बर. बर. हं.
त्यामुळे आपल्याला माहित आहे नियोजन आखलं की आपल्या बैलाचं कच्चं नियोजन नसतं.
बर.
आपण बैलांचं म्हणजे आता सांगायचं झालं तर सगळेजण पैऱ्याला मला फोन करतात, म्हणजे आज मुलाखतीत मी सांगतो ह्या बैलाचं मैदानात येस तर मला नियोजन माहीत नसतं.
हं. बर. मैदान दिवस तर माहीत नसतं.
मैदानात आज आलो तेव्हा मला पायरा कळला.
हं. बर.
शंभूचाच तेवढा पायरा मी आणि आम्ही शेट यांनी केलता.
हं.
म्हणजे मी म्हणले की शंभून ती गाडी पळवू दादा, आपण माळशिरसला पराभव झाला. पण मी आज सगळ्यांनी सांगतो खरंच माझ्याकडं बैलाचं ह्या नियोजन नसतं.
हं.
आणि सगळेजण काय म्हणतात बैल पळायला लागला की ताटला, म्हणजे भाषा अशा येते तोंडांच्या.
हं.
फक्त मी सगळ्यांनी हात जोडून सांगतो की ह्या बैलाचं माझ्याकडे नियोजन नसतं.
बरोबर आहे.
आम्ही शेठ आणि प्रज्वल हे दोन बैलांचं हे दोघं जण नियोजन बघतात बैलाचं.
सगळं. बरं. अं, रुद्राबद्दल काय सांगताल?
रुद्रा त्यांनी पण संघर्ष बघितलाय शेठ वैभव शेठनी भरपूर संघर्ष त्यांनी पण बघितलाय.
हं.
गटाला मार खाय खाल्लाय, सीमेला मार खाल्लाय, आणि तो बैल पळतोय पण ते पैराच्या इदमान अंधारात राहिलेला.
बर.
आज त्यांचं दोघांचं बोलणं झालं, आज बैलांना पण त्या सिद्ध करून दावलं की मी अजून
हं.
गुलालात राहू शकतो असं.
अं, आता तुम्ही बरंच म्हणजे अनुभव बराच तुम्ही सुद्धा घेतलाय, दीड वर्ष म्हणा, पण अनुभव बराच घेतलाय.
हो
त्या अनुभवातून काय सांगताल, ही जोडी कशी पळते, पुन्हा एकदा ज- ज- पळताना दिसेल का बाबा ही जोडी?
हा, दोघांच्या मालकांचं जर काय असं झालं बातचीत तर शंभर टक्के पळणार, काही जोडी काही कमी नाही पळाली, चांगली पळणार जोडी.
बरं. आजच्या गुलाचं श्रेय कोणाला देताल?
आजचं श्रेयाचं म्हणजे आम्ही शेठ असतील, म्हणजे आमची सगळी टीम असेल, आणि आजचं श्रेय म्हणजे आमचे माझे मम्मी आणि पप्पा, कारण की आणि रोहित असेल, निखिल असेल, हे पोरं बैलाचं सगळं बघते.
हं. बरं. बरं.
त्यामुळे आमच्या सगळ्या टीमला, आमच्या सगळ्या फॅमिलीला
आई वडिलांचं कसं सहकार्य लागतं बरं तुम्हाला नक्की?
मला कुठल्याच गोष्टीला त्यांनी आजपासून नाही म्हणून सांगितलं नाही.
बर.
म्हणजे मी पैलवानकी केली, पैलवानकी करून मी बिझनेसमध्ये उतरलो, बिझनेसमध्ये उतरून मी बैलगाडी क्षेत्रात उतरलो.
हम्म. बर.
मला आजपासून त्यांनी फक्त पाठीवर हात ठेवला की तू कर, तुला काय करायचं, तर जिथं कमी आहे तिथं आम्ही आहे.
बर.
तर माझ्या आई असेल, माझे वडील असतील, माझ्या बहिणी असतील, ह्या बहिणींनी म्हणजे घरच्या फॅमिलीने आपल्याला भरपूर सहकार्य केले.
हम्म. बर.
आणि सगळ्यात मोठी फॅमिली झाली तर माझी ही फॅमिली, मित्रपरिवार.
मित्रपरिवार. बैल.
पोरांनी पण विचारा कधी शेठ, घरात असं कधी कोण मागं सर म्हणत नाही पोरांना.
बर.
म्हणजे एवढी म्हणजे घरचीच आहे ती, ह्यांना परक कधी समजतच नाही, म्हणजे भावच आहे ती.
आता सर तिसरा एक नंबरचा गुलालाचा मानकरी, बरोबर आहे.
हो,
मग तरी मोठ्या पेरात का पळत नाही?
मोठ्या पायऱ्यात पळून <laughs> पळलं तरी काय नाही शेठ, म्हणजे असं मोठ्या पायऱ्यात पळवायचं पण काय नाही, पण पायऱ्याला पण अडचणी येतात.
बर.
आज मोठा पायरा जर एखादा करायला गेलं वादळसाठी तर माणसं लगेच अडवून धरतात की चिमण्या द्या, शंभू द्या.
हम्म. बर.
त्यामुळे काय नाही, दोन नंबरात जरी पळाला बैल तरी आपल्याला आपल्याला आनंद आहे शेठ.
गुलाल करतोय म्हणतो.
कुठं जरी पळाला बैल तर आपला गुलालाच राहणार, हे आपल्याला त्याची गॅरंटी.
काय सांगतो पुढल्या कुठल्या मैदानात आता पळताना दिसेल?
आता कदमवाडीचं पण मोठं मैदान आहे आणि आमच्या तिथं अमरापुरात बिनजोडचं पण मैदान आहे.
हम्म.
या दोन मैदान कुठं तरी दिसेल पाहिजे.
बर. पाच. चालतंय मित्रांनो, बघू शकताय आज पुन्हा सग पुन्हा एकदा मैदानात वादळ आला आणि अख्ख्या मैदानातच वादळ घालून गेला. तर चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.